मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडविण्याची आहे प्रथा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडविण्याची आहे प्रथा. रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणाची कथा. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. रावांचे नाव घेऊन आली मी तुमच्या स्वागताला. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. काळ्या साडीवर हलव्याचे दागिने दिसतात उठून, काळ्या साडीवर हलव्याचे दागिने दिसतात उठून. सर्वजण विचारतात इतके हँडसम राव भेटले कुठून. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हळदी कुंकवाला आल्या साऱ्या महिला नटून, हळदी कुंकवाला आल्या साऱ्या महिला नटून. रावांनी आणलेली साडी दिसते मला सर्वात उठून. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी, हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी. राव घालतात पोलिसांची वर्दी. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. रावांचे नाव घेते आहे हळदी कुंकवाची वेळ. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा. रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. गुळानी येते तिळाला गोडी, गुळानी येते तिळाला गोडी. रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी.
सर्व गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, सर्व गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा, नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा. माझा आणि रावांचा जोडा राहो सात जन्मांचा. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी, मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मी घेतली रावांसोबत आयुष्यभराची सवारी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ. रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ. निसर्ग निर्मितीच्या दिवशी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या दिवशी सूर्यनारायण झाले माळी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण. रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकूसाठी निमंत्रण आले काल, हळदी कुंकूसाठी निमंत्रण आले काल. रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मी तुमची आभारी आहे. असेच नवरीसाठी लग्नाचे उखाणे, मकर संक्रांतीचे उखाणे आणि डेकोरेशनचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.